नांदगाव तालुक्यातील परताडी घाटात दोन ते तीन महिन्यात एक मृत्यू सापडतोच. कधी जळालेल्या अवस्थेत तर कधी कुजलेल्या अवस्थेत ही मालिका सुरूच असते. नांदगाव तालुक्यातील चार जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले पिनाकेश्वर महादेव मंदिर जातेगाव येथील पोलीस पाटील यांच्या खबरीवरून मयत दीपक गो गोना सोनवणे हा मृत्यू अवस्थेत पिनाकेश्वर मंदिरात परिसरात आढळला आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने तपासाची चक्र फिरवत अवघ्या चोवीस तासात अंमळनेर येथून आरोपी ताब्यात घेण्यात आला. रमेश महादू लोखंडे, साईनाथ सोनोने, लखन सोनोने, नितीन मोरे, पत्नी अनिता मोरे, मेहुणी व इतर यांनी कल्याण येथील राहत्या घरी कट रचून गोड बोलून जातेगाव येथे बोलून दगडी लाडके व दांडुके यांच्या साहाय्याने जीवे मारले व फेकून दिले व अपघाताचा बनाव केला व आपल्या.